सातारा औद्योगिक वसाहतीत खोट्या नोटांचा पाऊस, पत्रकार अजित जगताप यांनी व्यक्त केला निषेध, तसंच असे खोटे पैसे उधळणाऱ्यांवर केली कारवाईची मागणी. साताऱ्यातील औद्योगिक वसाहतीमध्ये उद्योगमंत्र्यांच्या स्वागतासाठी हजारो खोट्या नोटांचा पाऊस पाडण्यात आला. या खोट्या नोटांवर महात्मा गांधी आणि बौद्ध स्तूपाचं चित्र आहे. या घटनेमुळे राजकीय आणि सामाजिक स्तरावर खळबळ उडाली आहे. साताऱ्यातील ज्येष्ठ पत्रकार अजित जगताप यांनी या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. उद्योगमंत्र्यांच्या साताऱ्यातील औद्योगिक वसाहतीमधील कार्यक्रमादरम्यान त्यांच्या स्वागतासाठी खोट्या नोटांचा वापर करण्यात आला. या नोटांवर महात्मा गांधी आणि बौद्ध स्तूपाचं चित्र असल्यानं या घटनेला धार्मिक आणि सामाजिक रंग लागला आहे. या घटनेमुळे साताऱ्यातील सामाजिक क्षेत्रात तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. ज्येष्ठ पत्रकार अजित जगताप यांनी या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. महात्मा गांधी आणि बौद्ध स्तूपाचं चित्र असलेल्या खोट्या नोटांचा वापर करून उद्योगमंत्र्यांचं स्वागत करणं हा अत्यंत निंदनीय प्रकार आहे. या घटनेमुळे महात्मा गांधी आणि बौद्ध धर्माचा अवमान झाला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या घटनेमुळे राजकीय आणि सामाजिक स्तरावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. विविध राजकीय पक्षांनी आणि सामाजिक संघटनांनी या घटनेचा निषेध नोंदवलाय. पोलिसांनी या प्रकरणाची तातडीने चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. तसंच या प्रकरणी दोषींचा शोध घेतला जाईल आणि योग्य ती कारवाई केली जाईल अशी माहिती पोलीस सूत्रांकडून मिळतेय.
खोट्या नोटांचा जो प्रकार आपण आज पाहिला, म्हणजे अशा या सगळ्या खोट्या नोटा उधळल्या गेल्या, ते पण महाराष्ट्र औद्योगिक महामंडळाच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी, त्यामध्ये मासचं पण मोठा इन्व्हॉल्वमेंट होती. आणि ही सर्व जी बाब निदर्शनास आपल्या कार्यालयात निदर्शनास आणून दिली म्हणजे साताऱ्यातील एक अभ्यासू पत्रकार अजित जगताप यांनी. ते आत्ता आपल्या कार्यालयात आलेले आहेत आणि या सर्व नोटा घेऊन ते आज आपल्या कार्यालयात आलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की असा हा जो प्रकार आहे हा घृणास्पद प्रकार आहे आणि हे आपल्या पुरोगामी साताराला शोभत नाही. साताऱ्यात आज उद्योगमंत्री उदय सामंत होते. फार मोठं स्वागत आज त्यांचं सगळीकडे झालेलं आहे. उद्घाटन इतकं जबरदस्त झालं की फार पैशांचा पाऊस पडला. हो, मी हेच सांगतोय, पैशांचा पाऊस. आणि हा पैशांचा पाऊस कसा आहे तो मी दाखवतो. हे बघताय, असा हा पाऊस. या सगळ्या 200-200 रुपयाच्या नोटा ह्या काही खऱ्या नाही आहेत. या खऱ्या नसल्या तरी एक खेदाची बाब अशी आहे की आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा फोटो या नोटेवर आहे. ही 200 रुपयाची नोट आहे आणि याच्यावर असं लिहिलं आहे की चिल्ड्रन्स बँक ऑफ इंडिया. ठीक आहे, तुम्ही हे लहान मुलांसाठी जरी काढलं असेल किंवा असं लहान मुलांना आवडत असेल बाबा खोट्या खोट्या नोटा, परंतु राज्याचे उद्योगमंत्री येत आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी अशा खोट्या नोटांची उधळण केली जाते, ही अत्यंत गंभीर आणि खेद बाब आहे. हा सर्व प्रकार जो आहे ते साताऱ्यातील एक अभ्यासू पत्रकार म्हणता येईल आणि वेगवेगळ्या विषयांवरती आपली मार्मिक प्रतिक्रिया देत असतात. ते स्वतः लोकवृत्तच्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. त्या कार्यक्रमात हे स्वतः उपस्थित होते आणि त्यांनीच आपल्याला या अशा सगळ्या खोट्या नोट्या आपल्या कार्यालयामध्ये आलेल्या आहेत. बघू शकता आपण या कशा नोटा आहेत. या सगळ्या नोट्या, अशा हजारो नोट्या तिथं उडवल्या गेल्या. अजितराव, मी स्वागत करतो. महात्मा गांधींचा अवमान आहे थेट, काय सांगाल?
खरं म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ असे ज्यांनी खरोखर ओळख निर्माण केलेली आहे असे लोकवृत्तचे संपादक सुजित आंबेकर यांना मी निदर्शनास आणून देतो की हा जो प्रकार आहे, राष्ट्रपिता महात्मा गांधींची प्रतिमा अक्षरशः पायदळी तुडवली गेली आणि हे जे काही घटना घडली त्याला साक्षीदार कोणी सामान्य माणसं नाही, तो वरिष्ठ शासकीय अधिकारी आहे, पोलीस यंत्रणा आहे, पण कुणालाही असं झालं वाटलं नाही की बाबा महात्मा गांधींचा अवमान होतोय आणि कुठेतरी थांबवावं. अक्षरशः तुम्ही म्हटल्याप्रमाणे की हे नोटांसोबत ते कागदाचे तुकडे बी उडवले गेलेले आहे. साताऱ्यामध्ये जो असा प्रकार घडत आहे ही खरं म्हणजे खेदाचीच बाब आहे. आज साताऱ्यामध्ये कुठेही विरोधी पक्ष अस्तित्वात राहिलेला नाही किंवा कोण विरोधकच राहिलेला नाही. उलट सत्ताधाऱ्यांनाच आता सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आंदोलन करावे लागत आहे. मला फक्त एवढंच म्हणायचं की आता याच्यावर कारवाई होणार का नाही, सुजित आंबेकर साहेबांनी याकडे लक्ष द्यावं आणि हा जो बाब आहे याचा अधिकाऱ्यांनी खुलेआम समर्थन करावं, आमचं काही म्हणणं नाही.
नक्कीच ही खेदाची बाब आहे की अशा पद्धतीच्या जर नोटा तुम्ही बघू शकता, या खोट्या नोटा असल्या तरी एका मंत्र्याच्या कार्यक्रमात अशा नोटांची उधळण होणं ही खेदाची बाब आहे. नोटा कुठं उधळल्या जातात हे मी काय तुम्हाला वेगळं सांगायचं कारण नाहीये. आज जर एवढा चांगला कार्यक्रम आपल्या साताऱ्यामध्ये होत असेल, अशा नोटा उधळणं हे लांछनास्पद आपल्या सर्व सातारकरांसाठी आहे. याची बाब अधिकाऱ्यांनी गांभीर्याने घ्यावी आणि जी कोण एजन्सी असेल, जी PR agency असेल किंवा ज्यांना स्वागताचं सगळं जबाबदारी दिली असेल त्यांच्यावरती कुठं ना कुठंतरी कारवाईचे आदेश हे देणे गरजेचे आणि कारवाई होणं हे तितकंच गरजेचं आहे. तरच साताऱ्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित आहे असं म्हटलं जाईल, तेही सामान्य सातारकरांकडून. कॅमेरामन यश मानेसह सुजित आंबेकर, lokvrutta News, सातारा.